माझ्या बालमित्रांनो, गुरुपौर्णिमेविषयी तुम्हाला माहितीच असेल ना? तुम्ही शाळेतसुद्धा साजरी करत असालच. म्हणूनच आज आपल्या चला ऐकूया गाऊया या गीतमालिकेतलं गाणं या गुरुपौर्णिमेविषयी आहे. तुम्हाला माहिती आहे, संगीताच्या क्षेत्रामध्ये या गुरुपौर्णिमेचं महत्त्व फार असतं, कारण गुरूंशिवाय संगीत कला शिकताच येत नाही. आपण बाकी कुठलेही विषय पुस्तकं वाचून, नोट्स काढून शिकू शकतो, पण संगीत हा एकच विषय असा आहे की जो आपल्याला समोर बसून गुरुकडनं शिकावा लागतो. म्हणूनच संगीताला गुरुमुखी विद्या असं म्हटलं जातं. पूर्वीच्या काळी गुरूंच्या घरी राहूनच विद्यार्थी संगीत शिकत असे. अशाच एका शिष्याच्या मनातल्या भावना आपण या गाण्यात ऐकणार आहोत. गुरूंच्या घरी राहून संगीत शिकताना त्या गुरूंबद्दल त्याच्या मनात नितांत आदर आहे आणि त्या गुरूंचं घर म्हणजे त्याला जणू स्वरमंदिरच वाटतं. तेव्हा आपण ऐकूया एका शिष्याच्या आपल्या गुरुबद्दल असलेल्या भावना. हे गीत जरा गायला कठीण आहेच, पण तुम्हाला ऐकायला नक्कीच आवडेल.
आ मज प्रिय नित स्वर साधना, मज प्रिय नित स्वर साधना, सुर संगीत सुख विमना, सुर संगीत सुख विमना, मज प्रिय नित स्वर साधना, मज प्रिय नित स्वर साधना. गुरुसेवा ही ईश्वर पूजा, गुरुसेवा ही ईश्वर पूजा, गुरुसेवा ही ईश्वर पूजा, गुरु सदन हे स्वर मंदिर जणू, गुरु सदन हे स्वर मंदिर जणू, भासतसे मजला, मज प्रिय नित साधना, मज प्रिय नित स्वर साधना, स्वर साधना, स्वर साधना.